ए, कुत्री येऊन राहिली मावशी, काहीतरी अगं खाल्ल्यासारखा आवाज.
अगं मावशाबाईला आवाज द्यायचं म्हणजे घरचं खायला लागतं.
नाही, आम्ही रोज बी लोकांचंच खात फिरतो, कधी मध्ये घरचं बी खातो ना.
काय वाटतं मी कसा आवाज देते?
कसा आवाज देणार? दे आवाज दे. काय करते का?
मावशाबाईला आवाज देते.
मावशीबाईला आवाज देते का या भाऊवर लाईन मारते?
नाही रे भाऊ.
असं का? नाही, असं असं पाहते ना तू. बर, मावशीबाईला आवाज दे.
हो मावशी.
म्हणजे घरचं खावं लागतं म्हणे. घरचं खाऊन एवढ्या जोरीनं आवाज दिले हो, ते कसं व्हायचं?
अरे भाऊ,
बर.
कशा करताना मला बोलणं केलं?
अगं अगं मावशीबाईला आवाज दे ना बाई.
काय हो? मावशीबाईला म्हणजे आवाज देण्यासाठी मला इथं हाक मारली तुम्ही.
हो ना. आहा.
अहो मावशीबाईला आवाज अशी देते, माझ्या आवाजानं मावशीबाई अशी तुडू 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 धावत आल्या पाहिजे.
आ कशी देते ग बाई? तुडू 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 इडून तिकडे जायला पाहिजे, म्हणजे धाव द्यायला पाहिजे.
अहो धावत येईल. अहो भाऊ, मी आवाज आता देऊ का?
आहा. नाही, आता आहे ना सकाळी द्यावं निवांत. हे आपले पाहुणे रावळे गेले का मग आपण दोघं दिवस बसू. अगं या मावशे, ए पागल, अगं आताच मावशीबाईला आवाज दे.
देऊ?
आते.
अगं आता ये मावशी.
ए अगं तुझ्या आवाजाने कुत्र्याला सुद्धा काहीच झालं नाही. होय माग. अगं मावशीबाईला आवाज देतो मी आता. अगं आई वाकडा.
कोण आहे रे भाऊ माकडा?
अरे भाऊ आहे.
औ.
अरे दादा, इथं का भूत निघता का अनुभव?
अगं भूत नाही, इथं भूतच राहिले नाही.
अहो
तिकडून खोलदरी इकडून खोलदरी ने वरच टेकडे.
अरे दादा, आम्हाला घरी नेऊन घाल.
का म्हण ग?
इथं लय वेगळंच वातावरण पेटलं भाऊ.
नाही नाही नाही, इथं काहीच नाही.
नाही का?
अगं त्या मावशीबाईचा आवाज आहे.
असा आवाज मग आवाज.
हो ना.
आणि भाऊ, ती आई तुला माकडा का म्हणून म्हणली रे?
ए आ तुला माहिती नाही?
तुला माहितीये का ग?
काय ग?
मला माहिती आहे ना,
का म्हणून मला माकडं म्हटली ती?
तो आला तोंडच माकडा आहे ना.
कडी. अगं येताना ते माकडं पाहिले त्याच्यामुळे तिची देणं आला असेल. अगं आई माकडा.
कोण आहे रे भाऊ?
अगं चाल तो आकडे पोरी आल्या.
पोरी आल्या?
हो ना, राधिका, गोपिका, यमुना, जमुना, सरस्वती.
यमुना यमुना सरस्वती.
राधिका गोपिका यमुना जमुना सडत होती.
ए चढत होती नाही का?
मग सरस्वती जरा बाहेर थांबा.
अगं सरस्वती. बाई का म्हण आई?
मी ना बाई तुमच्या काकाला पाजू राहिले.
बर. ए.
अगं बाई, याची का लहान पिंड आहे का बाई? पोरग म्हणते काकाला बाजू राहिली म्हणे.
अगं तसं नाही.
काय ग?
अगं तुमच्या काकाला शेंबूड आवरत नाही ना, त्याच्यामुळं डॉक्टर कडे नेलं होतं,
असं का? हा
बर,
औषध दिले ते पाजू राहिले बाई.
असं बोललं मग सरळ.
चाल लवकर ये.
आले आले आले.
बाई चाल चाल लवकर ये. ला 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 रे ला रे ला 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 रे ला रे ला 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 रे ला रे ला.
पोरी हो, मा तोंड कुठं आहे हो?
काय गाई? ए आई आयाव ये ये काय बाई, हाय हाय नाही नाही हाय हाय नाही नाही.
अरे हा ये बाई, ये गाचडले डोंगर डोंगरातून आले नाही, गावात शिरले नाही, असंच होऊ राहिलं बाई मला.
ए आई, अगं बाई तो मागं बी आम्ही तसेच कन्नड पाहून तर तसेच आलो.
लय अवकाळा केलं मेले आहे ना.
ए अवकाळा गेलं सकाळपासून म्हणायचं चला पोराव चला पोराव.
का हो पोरी हो, तुम्ही कशाला हल्ले हो?
आ ए
ए हाल्या, अगं आम्ही म्हशी का कुशाल म्हणते हाल्या.
अरे हा, या मशीन या पारड्या वाटत.
ए अगं आम्ही मुली बाई मुली
ए म्हातारे,
तुम्ही मुली का?
अशी हाव ना बाई.
अगं तुला कामून बोलवलं?
हा, मला काऊन बोलवले रे भाऊ
अगं या पोरी आहे ना जत्राला चालल्या.
या आई तुला काय म्हणू बाई, बाई या भाड्याचं पाय ना काही.
जत्राला? हा, काय झालं बाई? अय भाड्या,
ए
अगं, तुला बोलायची काही पद्धत बिद्धत आहे का नाही?
भाड्या
अगं तो भाडे नाही,
मग
अगं तो भाडे नाही, त्याचा बाप भाड्या.
काय येडी हो तू?
मग
अगं त्याचा बाप भाड्या नाही, त्याचा आता खानदान भाड्या.
मग
अय भाऊ मारू नको रे,
आई कोण का भाड्या का?
खानदान भाडे म्हणती.
म्हातारी कोतारी रे.
अगं ए अगं तुला माहिती नाही, अगं बाप भाड्या नाही खानदान भाड्या नाही, अगं माझी घरची गाडी आहे,
काय झालं मग? गाडी भाडं? अय बा अय भाड्या,
गाडी भाडं मागितलं. ए
आई अगं आम्ही छोटी टमटम आणली बाई, तिचं गाडी भाडं देऊन टाक.
हा हा, अय भाड्या, तो भाड्याचं काय रे?
अजून बी सुधरून बोल.
नाही मला काय माहिती या भाड्याचं का पुरी हो?
ए
अगं गाडी भाडं बोल.
हा भाड्या, गाडी भाड, हा गाडी भाड, हा भाड्या किती रे तुझं?
हा हो ना,
अय बाबू, अय भाऊ, अय पोरी या बा भाडं किती या भाऊच? एक काम कर, मला तर काही माहिती नाही, मागच्या पिचडीतून तो आले किती ते काढून घे.
हा बर, ते तुझे तुलाच राहू दे. असं कर, तू म्हातारी बाई मला कधी भाडं बी देऊ नको.
हा नाही घेतला असतं ना भाऊ.
नको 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 नको.
पोरी हो, मला काऊन बोलावलं व?
काय गाई? या आई काय सांगू आई, आलं बाई आमच्या मनाला सांगू तुझ्या कानाला.
हा काय झालं?
अगं आई काही कर कसं कर, पण आमच्या सोबतीला बाई जेजुरीला येते ना चाल ग.
बर, जेजुरीला?
हो ना बाई.
अगं पोरी हो, यंदा माव जमत नाही हो, तुमचे काका नाही म्हणत्या.
वाव का म्हणून आई? ये बा तुला काका बी आहे.
नाही मला या गावात मोकार सोडेल असं गल्ल्या गल्ल्या ना
ये आई तुला काका कधी झाले ग?
ते भाद्रपदच्या महिन्यात.
ये
काय रे भाऊ,
ते काय असे कधी होत असता का?
मला ते नाही म्हणते व, ते नाही का ते.
कोण वा?
अगं बोलेन ना.
अगं मला माहिती आहे आज आईला कोणाचं दाखवे.
हा हिला माहिती भाऊ, हिला माहिती.
हा तिला तिला माहिती आहे वाटत.
अगं मावशाबाईला आहे ना कोण नाही म्हणत असेल मला माहितीये.
हा हिला चांगलं माहिती भाऊ, हिच्या घरी राहती माझ्या.
अगं तिला तिचा मावस भाऊ नसेल म्हणा.
मावस भाऊनच मग हातात पडली होती काय गाडीतून तू माग
मावस भाऊ नाही
हीच गेल राहण काही बी बोलती.
आई, मला माहिती.
हा हिला माहिती पाहिजे, मोठी मोठी.
हो
हा सांगत बाई,
आई, मला मला माहिती.
तुला माहिती ना?
हो, तुला धाक कोणाचा आहे?
हा मला धाक कोणाचं चांगलं माहिती हिला सांगत.
अगं आईला ना धाक ना तिच्या मोठ्या चुलत्याचा आहे, चुलत्याचा.
मोठ्या चुलत्याच तू त्या दरकंडीत गेली तेव्हा तिकडे घेऊन आली का काय काय नु इकडं भट्टी बिट्टी का?
अहो बाई, मावशीला दाखवणच आहे, चांगलं माहिती आहे.
ही घरा शेजारीच माझ्या,
अहो ना, आई म्हणती काकाचा, आई म्हणती मोठ्या चुलत्याचा. बाया बाया बाया, त्याचा सल्ला घेतल्याशिवाय मावशी बायाची घराच्या बाहेर
पाऊल पाऊल नाही टाकीत घराच्या बाहेर.
कोणाचा ग?
लई दाखे बाई तिला.
लय धाके मला, तिला माहिती नाही.
अगं बाई, तिला आहे ना तिच्या मावस भावाचा बाई लई धाके.
सांग सांग सांग. हे टाकून आली वाटतं काहीतरी गाणू. अगं मावस भावाचा नाही, चुलत्याचा नाही, काकाचा नाही, अहो त्या त्यांचा व त्यांचा.
अगं कोणाचं आहे मग?
त्यांचा म्हणजे कोणाचा ग?
अगं त्यांचा म्हणजे माझ्या नवऱ्याचा नवऱ्याचा.
नवऱ्याचा. या आई, तुला नवरा बी आहे?
बाबू या राणाला काय नवल झालं बाई. नवरा तुम्हाला लागतो का?
अगं बाई, नवऱ्या का सोबत खावं लागतो ग?
तो आहे ना कडक भाकरी संग खावा लागतो.
या आई, बाई किती खोटं बोलती तू.
हा काय झालं?
अगं बाई, मागच्या बाजारी भेटली तेव्हा काय म्हंटली ग?
हा काय बनली?
अगं पोरीवा तुमचे काका गेले मा
रांडी उळो राहिली कुत्र्यावानी. ते का वरती गेल ते का वर?
मग वा
ते मिलिटरीत गेल ते मिलिटरीत.
मिलिटरी असं का?
हा मग हा
अगं या आई, आमचे काका कुठं बसलेले ग?
तुम्हाला पाहिलं नाही का तुम्ही त्याला?
नाही ना बाई.
कुठे व तुम्ही? अहो आता इड होते, अंधार पडला का, पोरं झोपले का, जेवण झालं का, आतरून टाकलं का? नाही मला लवकर झोप लागते ना काका. नाही हो तुमचे काका तुम्ही म्हणाय पाहिजे. कुठे हो तुम्ही? इतक्या टाइम नाही बुळबुळ होती. खांब्याच्या पलीकडून आहे का काय काय नु? हा तेच आहे, तेच आहे, तेच आहे. हे पाहिलं तुमचे काका.
म्हातारे, अगं तू काय चाट मारती का?
आ काय झालं रे भाऊ?
आधी म्हणे ते तिकडले, म्हणे ते टोपीवाले.
अगं ते गेल्या वर्षी होती, यंदा ये ये.
ए तू काय वर्षाच्या वर्षाला बदलते का?
नाही म्हाताला ती घरचा आहे, वर्षाच्या वर्षाला फेरपाळी करीते बाई मी.
ए अरे अगं तलाठी जरी घरचं राहिलं तरी बदलता येते नाही ना.
नाही त्याला मोर्चा लागला होता, मग हे नवीन केलं बेन.
ए मोर्चा लागायला का लोखंड लाकड आहे का?
नाही त्याचा विचार घेते बर का मी.
बर काय हरकत नाही, काकांचा विचार घे.
आवो कुठं हो तोंड दाखवा ना बाई मला.
या आई त्यांना पुसून घे.
पुसून एवढं भरलं का ते बाई?
अगं बाई विचार घे त्यांचा, सल्ला घे.
अहो जाऊ का मी? अहो या पोरी आल्या जेजुरीला, चाल म्हणत्या. हाय का गेलं नाही तर बदलायला नाही, म्हणजे दवाखाना बदली करू ना. अहो ते तो हुंदाना फुंदाना बाई मला मला काय या गावात बदलावच लागत हो.
अहो आई त्याचं मन लय मोकळं आहे.
मोकळा आहे.
हा बाई ते कधी देवाच्या कामाला नाही म्हणणार नाही असं.
अहो जाऊ का जेजुरीला? पोरी आल्या पोरी. बाबू कोणी हाय का रिकाम भाऊ इकडे गावात?
हा तीन महिना नवऱ्यात करीत.
नाही ना, त्याच्या भरोशा म्हाताऱ्याला सोडून जाईल म्हणलं. तुम्हाला वाटलं नाही इकडचं लांबचं नाही पाहिजे बाई, मी आता जवळच पाहिलं डोंगरी इकडं. जाऊ का? कुठं हा म्हणत्या? हो भेटून येऊ का? धरत भाऊ
अगं आई आई काय पण बाई तेच पप्पी घेऊ नका, लांबूनच बोल बाई.
लवकर ये थोडं
हो ना.
थोडं लवकर ये. मावशी तर फेगडत फेगडत चालली पैसे घ्यायला.
ए आई अगं बाई तू बोल ना.
ए म्हातारे
नाही बाई, एकच मोका घेतला मी.
असं का?
हा काय म्हणते आता काम झालं म्हणे,
ए अगं आता पावसाळा लागणार आहे, लवकर येशील. चला पोरी
काम झालं. अहो घरी थांबा, तुमची लय बोंब येऊ राहिली आजकाल, लय डोंगरात फिरू राहिले वाघरी घेऊन म्हणे.
का मग काय ती? ए अगं अगं तसं नाही, अगं ते डोंगर डोंगराचं रानच आहे इकडं, लय मोठा बिबटे म्हणे.
असं आहे का? हा लय फिरू नका, मला येवतो मिरचीचा भुकटा करून ठेवेले डब्यात, दररोज चिमूटभर खायचा.
हा काला ए
नाही म्हणजे देईल ना माझं.
असं नाही नाही येणार.
चला पोरी हो.
चला आणि जेजुरी जायचं लय दिवसानं बाई.
काय आई? नाही.